जांभळाचा सीझन चालू आहे आणि मस्त मस्त अशी जांभळं बाजारात येत आहेत. तर मग चला तर बघूया जांभळाचे सरबत, jamun shot recipe. Hi hello नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जांभळाचे सरबत, jamun shot recipe. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर त्याला लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की माझ्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा आणि त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, त्यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे लाल मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सा मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जांभळामध्ये खूप प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्याला बरीच आजारापासून दूर ठेवतात. तसेच जांभळं खाल्ल्याने पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून आपले संरक्षण होते. तसेच हिमोग्लोबिन वाढण्यास देखील फार मदत होते. पोटांच्या विकारांवर देखील उपयुक्त असे भरपूर उपयोग आपल्याला बघायला मिळतील. जर तुम्हाला जांभळं तसेच खायचे असतील तर हा मसाला तुम्ही जांभळांवरती अशा पद्धतीने कोट करून खाऊ शकतात. आता आपण इथे जांभळाचे सरबत करत आहोत. त्यासाठी मी सर्व जांभळं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला सर्व जांभळांच्या बिया अलग करून घ्यायच्या आहे. सर्व सर्व पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आपल्याला बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी इथं सर्व जांभळांच्या बिया अलग करून त्याचा सर्व पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण हा सर्व पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे मी नगाने घेतलं तर पंचवीस ते तीस जांभळं घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण दोन चमचे साखर टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा काळा मीठ पावडर टाकून घेणार आहोत. याचबरोबर तुम्ही थोडा लिंबाचा रस आणि दोन तीन पुदिन्याची पानंही ॲड करू शकता. आता आपण मिक्सरला सर्व फिरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पल्प तयार झालेला आहे, किती छान रंग आलेला आहे. हा आहे नॅचरल रंग.
मी इथे पल्प करण्या अगोदर जांभळं पाच ते दहा मिनिट अगोदर फ्रीजमध्ये ठेवले होते. तुम्ही ह्यामध्ये आईस क्यूब टाकून थंड करू शकता. ह्यामध्ये पाणीही टाकतात काही लोक, पण हे असं जाडसरच छान वाटतं, थोडं घट्टसर असंच छान वाटतं आणि पाणी वगैरे न घालता अगदी नॅचरल अशी टेस्ट येते. आणि आता आपण इथे एक छोटा ग्लास घेतलेला आहे आणि त्यावरती जो मसाला आपण केला होता तो लिंबाच्या साहाय्याने कोट करून घेतलेला आहे आणि इथे आपला जांभळाचे सरबत तयार आहे, जामून शॉट तयार आहे. तर अशा पद्धतीने जांभळाचे सरबत तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.